नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि तुम्हाला वाटत असेल हे काय करत आहे, शेगडीची पूजा कशाला करत आहे, तर आज होती अमावस्या आणि आजचा दिवस होता रविवार. तर अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे पूजा करावी लागते आणि मग शेवया, गूळ, तूप याचा नैवेद्य ठेवायचा असतो. जर पहिलेच्या काळामध्ये चूल चुली असायच्या तर चुलीमध्ये तो नैवेद्य टाकला जायचा, परंतु आता काही आपल्याकडे चूल नाही आहे. माझ्याकडे आहे बाहेर, परंतु आपण रोज ज्या चूल याच्यावर स्वयंपाक करतो त्याच्यावरच तो नैवेद्य ठेवायचा असतो. त्यामुळे मग मी छान गॅस ओटा पुसून घेतला, छान शेगडी आज घासून स्वच्छ केली आणि आंघोळ पण झाली होती माझी आणि यांचा डबा बनवायचा होता. त्याआधीच ह्या सगळ्या ही सगळी पूजा करावी लागते, म्हणून मग सकाळी छान उठून सगळे कामं करून घेतले, आंघोळ करून घेतली आणि आता पहिले शेगडीवर छान दोन्ही साईडने दोन स्वस्तिक काढून घेतले, हळदी कुंकू लावून शेगडींची छान पूजा केली. त्यानंतर दिव्या निरांजन ओवाळून घेतले आणि आता गॅस पेटवला आहे आणि त्यावर ठेवणार आहे छोटा गंज, त्या त्या त्यामध्ये थोड्याशा शेवया उकडायच्या. तर आज अग्नीला नैवेद्य करतात म्हणून, नाहीतर मग कुणी मग आजच्या दिवशी पत्राड पण टाकतात. नाहीतर म्हणजे कुणाचं जर अर्ध्या याच्यामध्ये मरण आलं ज्या माणसाला किंवा जी स्त्री सुवासीन मरते तर त्या त्यांचे पात्र टाकले जातात. तर आमच्याकडे असं काही नाही आहे, म्हणून मी आज फक्त शेवयाचा नैवेद्य करणार आहे. तर म्हणून आता गॅस पेटवला, छान गंज मांडला आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि धूप लावायची मला आठवण राहिली नव्हती, म्हणून मग आता लावून घेत आहे धूप पण. पाण्याला उकळी येईपर्यंत मी आता पूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये शेवया उकळा टाकणार आहे. तर गॅस हा कमी करून ठेवला होता, तोपर्यंत मी देव धुवून टाकले आणि दिवाबत्ती केली होती. कारण आता कसं आहे, फुलं तर काही माझ्या झाडाला एक पण लागत नाही, तर फुलं काही मिळतच नाही, मार्केटमध्येच जावं लागतं फुलं आणायसाठी. आणि अशा प्रकारे छान आता बघा स्वस्ती काढली होती आणि दिव्याला जर धक्का लागला तर आपल्याच अंगावर पडेल म्हणून मग मी आग्नेय कोपऱ्यामध्ये तो दिवा ठेवून दिला, कारण पुन्हा मला स्वयंपाक पण करायचा होता. आता स्वयंपाकाचा मी व्हिडिओ शूट नाही करू शकले, कारण सकाळी साडेसातला बिलकुल डबाच झालाच पाहिजे, म्हणून मग फक्त ही आमच्याकडे कशा प्रकारे पूजा करतात हेच दाखवलं आहे मी. तर अशा प्रकारे आता मी पूजा करून घेतली होती आणि देवपूजा पण झाली होती माझी. हे सगळं होईपर्यंत पाण्याला उकळी येईपर्यंत आता पाण्याला पण उकळी आली आहे आणि आता यामध्ये टाकणार आहे शेवया. तर शेवया ह्या नवीनच पाहिजे, नवीन गव्हाच्या आणि नवीन आत्ता आपण करून आणलेल्या शेवया पाहिजे. मी दोन दिवसापूर्वी शेवया करून आणल्या आणि घरी नाही बनवल्या, मशीनवरून करून आणल्या आहे, कारण आजकाल सगळीकडे मशीनच निघाल्या आहे शेवयासाठी. आता घरी करणंही बंदच झालं आहे त्यामुळे.
तर माझ्याकडे होती मशीन, पण ती तुटून होती, त्यामुळे मग मी मश मोठ्या मशीनवरून शेवया करून आणल्या. आणि आता पाण्याला उकडा आल्यानंतर छान त्यामध्ये शेवया टाकून घेतल्या आणि नवीन असल्यामुळे शेवया लवकर शिजतात. जुन्या झाल्या शेवया की थोडा वेळ लागतो, परंतु नवीन शेवया कसा खूप घाटा व्हायला पाहते, म्हणजे कणिक बनायला पाहते त्याची शेवयाची, जास्त उकळू दिलं तर. म्हणून थोडी फक्त टाकायचं आणि परत परत केल्या की लवकर मग चाळणीने चाळून टाकायचं आणि पुन्हा त्यावर मग थोडं थंड पाणी टाकायचं, नाहीतर मग त्या एकमेकाला चिपकून पडतात शेवया. आणि बघा कुठेही दिवे लावले की फूल तयारच होतं. आता फूल बनायला सुरुवात झाली होती जेमतेम, तर त्यानंतर दाखवणार आहे अर्धा चंद्र तयार झाला होता पूर्णपणे दिव्यामध्ये आणि देवा देवाजवळ दिवे लावले तिथे पण. असो, आता छान शेवया उकडल्या होत्या आणि आता मी त्या चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. चाळणीमध्ये चाळून घेतल्यानंतर त्यावर त्यावर थोडं थंड पाणी टाकायचं आणि थोडंसं तूप किंवा तेल टाकलं तरी चालेल मग त्यामध्ये. तर आता अशा प्रकारे मी थंड पाणी टाकून घेणार आहे त्यावर आणि मग त्या सगळ्या अशा मोकळ्या मोकळ्या होईल, एकमेकाला चिपकणार नाही. तर बघा या पद्धतीने मी पाणी टाकून घेतलं आहे. तरी थोडं टाकल्यामुळे तरी थोड्या चिपकल्याच होत्या, कारण मी जशा चाळणीमध्ये ओतल्या तसंच पाणी टाकायला पाहिजे होतं, परंतु मी काही टाकल्याबरोबर पाणी टाकलं नाही, त्यामुळे थोड्या चिपकल्यासारख्या झाल्या. चमच्याने काढत होती तर त्या काही निघत नव्हत्या. आणि माझा मोबाईलचा जो स्टँड आहे तो पण खराब झाला, त्या असं स्टँड खराब झाल्यामुळे एका हातामध्ये मोबाईल पकडावा लागत आहे आणि एका हातानेच ते सगळं करावं लागत आहे, म्हणून ते तुम्हाला असं दिसत आहे. तर आता छान शेवया झाल्या होत्या मोकळ्या मोकळ्या आणि एका प्लेटमध्ये छान शेवया काढून घेतल्या. हाताने थोडासा गूळ चुरून टाकायचा आणि नंतर त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. आणि हा तुपाचा नैवेद्य, तूप, साखर आणि गुळाचा नैवेद्य. आता शेवया शिजल्यानंतर मी जो गॅस बंद केला होता त्या तिन्ही गॅस सुरू करायचे आणि नंतर त्यामध्ये मग थोडा थोडा नैवेद्य टाकायचा आणि अग्निदेवतेला आवाहन करायचं. कारण हा नैवेद्य आपण अक्षय तृतीया ज्या दिवशी आहे त्यासाठी आमंत्रण म्हणा किंवा काही म्हणा अग्निदेवाला, त्यासाठी ही पूजा करायची असते. तर आता प्रत्येक याच्यामध्ये विस्तव सुरू म्हणजे गॅस सुरू करायचा आणि नंतरच अशा प्रकारे हा नैवेद्य टाकायचा आणि थोड्या वेळाने लगेच गॅस बंद केला तरी चालेल मग, आणि प्लेट पुन्हा तिथेच ठेवून द्यायची मग. अशा पद्धतीने आमच्याकडे पूजा करतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती नक्की सांगा. आणि हे सगळं केल्यानंतर मग मी सगळा स्वयंपाक बनवला, शेंगाची भाजी, वरण भात, पोळ्या हा स्वयंपाक बनवला. यांना शेंगाची भाजी आणि पोळ्या हा डबा दिला. आणि नंतर मग स्वयंपाक होईपर्यंत देवाला पण साखर, तूप आणि शेवयाचा नैवेद्य ठेवून घेतला. कारण जी काही वस्तू आपण घरी नवीन आणतो, शेवया राहो, कोणतीही नवीन जरी वस्तू जी आपण बनवली घरात खाण्यासाठी, ती पहिले देवाला दाखवायची असते आणि नंतरच आपण खायची असते. तर शेवया ह्या आम्ही यावर्षीच्या नवीन आणल्या त्या बनवून, तर नैवेद्य देवाला पण ठेवला आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग मी आता तो नैवेद्य ठेवेल. भाजी पोळीचा आणि वरण भात पोळी भाजी हा नैवेद्य ठेवेल. तर पहिले हा नैवेद्य ठेवून घेतला होता. बघा, अशा रीतीने माझी सगळी पूजा वगैरे झाली होती. आणि रांगोळीचा ना हा साचा मला खूपच आवडतो, खूप सुंदर दिसते ही रांगोळी. तर अशा पद्धतीने पूजा झाली, गॅस शेगडीची पण पूजा केली. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात हे कमेंटमध्ये सांगा बरं नक्की मला. आणि हे बघा, पुन्हा दिव्यामध्ये अर्धा चंद्र तयार झाला होता. इथे बरोबर दिसत नाही, परंतु शेवटच्या याच्यामध्ये दिसेल तुम्हाला बरोबर. हे बघा किती छान अर्धा चंद्र तयार झाला. आणि आता मला जायचं होतं दुकानामध्ये, कारण दिव्यामध्ये तेल असल्यामुळे तो खूप वेळपर्यंत दिवा पेटत होता. आणि मी तयारी करून बसली होती वाटपात भूषणची, कारण गाडी नव्हती माझ्याकडे आज. गाडी तो घेऊन गेला होता भूषण, तर तो येणार होता. आणि मी झाडांना बघत बसली होती. इतकं ऊन आहे ना, खूप ऊन आहे. आणि उन्हाने झाडं कसे ना सगळे पानं पिवळे पिवळे पडून राहिले होते, तरी पण पोर्शमध्ये काही ऊन लागत नाही. असो, आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करताय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.